हा खरवई खांडपे यांना जोर झाले श्री भैरवनाथ प्रसन्न हलिवली किरवली.
सुरेश देशमुख सवणे यांचं लक्ष बिंजरच्या गुलालाचं मानकरी त्यांच्याकडून आलवासाठी शंभर रुपये आल्यात. आम्ही त्यांचा आभारी आहे. धन्यवाद. नंदू सांगताय काय आटा पुकरा सांगताय.
हा श्री गजानन प्रसन्न कासगाव यांना जोर झाले जयेंद्र लक्ष्मण डुकरे आसरे. गाडीला बघा पायथ्यावर कृपया सुंदर गाडी पळते सर्जा आणि बाब्या अतिशय सुंदर.
आदम आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद. भावार्थ संदीप तवळे निगडोली यांचा बब्या बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. धन्यवाद. हा तांबाटेवाडी पाडगाव बघा एकवीस तारीख का एकवीस तारखेला शेकड्यांच्या जंगी शर्यती होणार आहेत.
आणि टाकीदे प्रसन्न कैलासवासी अनंत रघुनाथ मांड्या रिसवड यांना जोर झाले अपेक्षा योगेश कांबेरे वावलोली. आणि बघा खांबाया प्रसन्न दीपक शेठ सावंत कळवानी स्वतःच्या रजा काढून घेतलेले. आता ओपन मध्ये.